पटापट येतात लाईव्हला सगळ्या. लाईव्ह पंचवीस सप्टेंबर पोलीस भरतीचं काय झालेलं आहे? येथील एक दहा पंधरा मिनिटं आपण बोलूयात आणि मग एंड करूयात. दोन मिनिटात येतात सर्वजण लाईव्हला, एकदमच बोलूयात सर्वांशी. स्वागत Gawali, good night. Okay, sweet dream, take care. निवांत झोपून राहा. हाय हॅलो, तेजस आलाय जुना विद्यार्थी. Praveen Nagesh hello, P S I Gavhane Patil hi sir. पंचवीस सप्टेंबरचा विषय काय झाला <laughs> काय माहित, सगळे गेलेत गरबा खेळायला, लाईटला दांडिया खेळायला गेलेत सगळेजण. अख्खा महाराष्ट्र एका बाजूला किंवा पूर्ण महाराष्ट्रभर चाललेलं की पंचवीस सप्टेंबर भरती पडणार. आणि परवाचा सुद्धा व्हिडिओ बघितला असाल की अजून सुद्धा सांगतोय, जेवढे काही घटक आहेत तेवढे इनकम्प्लीट आहेत आणि जे काही घटक असतील ते अतिशय महत्वाचे आणि चर्चेचे आहेत, लक्षात ठेवा. त्या घटकांना न्याय देऊनच तो विषय झाला पाहिजे. त्यामुळे पोलीस भरतीचा विषय जो होता स्पेशली बघायला गेलं तर सगळ्या भरत्या किंवा मोठमोठ्या भरत्या किंवा पोलीस भरती ही संध्याकाळचीच पडण्याचा प्रयत्न असतोय. सो आता वाजले किती बघा, अजून कोणत्याही पद्धतीने काही झालेलं नाहीये, लक्षात ठेवा. जय हिंद, thank you so much. खूप छान आहेत sir, thank you so much Shrikant Devkule, thank you. Ground कधीपासून? अरे थांब, इथं पोलीस भरती पडू देतो पण ग्राउंड द्यायला चाललो असतो. अरे थांब, भरती पडू दे पहिला, फिजिकलचं नंतर आहे, पहिला भरतीचं बघूया काय विषय आहे. Balaji, yes, thank you so much all of you. असेच प्रामाणिक साथ द्या. शंभर टक्के पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत तुमच्या सोबत राहण्याचा प्रयत्न करणार आहे. सो कालपर्यंत परवापर्यंत पूर्ण महाराष्ट्र बघत होता की भरती पडणार भरती पडणार, सगळेजण सांगत होते. आणि पूर्ण म्हणजे मला माहित नाही, जेवढे मी काय बघितले किंवा पोरांनी सांगितलं तेवढ्यावरून बोलतोय. मी एकटाच त्याच्याबरोबर अपोनंटला होतो. आज तारीख पंचवीस सप्टेंबर आहे आणि सगळे कारण पण सांगितलं तुम्हाला, एक्सप्लेनेशन पण दिलेलं आहे, लक्षात ठेवा. त्याच्या पुढे जाऊन आचारसंहितेचे आदर्श आचारसंहिता म्हणजे काय, त्याच्यामध्ये रूल्स रेग्युलेशन कशा पद्धतीने असतात त्याचं पण तुम्हाला विश्लेषण दिलेलं आहे, मार्गदर्शन दिलेलं आहे. त्याच पद्धतीनं आता चर्चेचे विषय कोणकोणते आहेत, त्याच पद्धतीनं भरती न पडण्याचा विषय सगळ्यात महत्वाचा म्हणजे अजून सुद्धा सांगतोय, एस आर पी एफ गटावाईज चालकच्या रिक्त जागेचा अहवाल आलेला नाहीये. त्याचबरोबर आता सुद्धा एक दोन जी आर अपडेटेड होऊन आल्यात होम डिपार्टमेंटचे, जे की नवीन जे काही पद आहेत ती स्थापना करण्यासाठी किंवा नवीन जे काही पदांना परमिशन वेगवेगळ्या ठिकाणी देण्याबाबत त्याच्यावरती जी आर आलाय. तो जी आर उद्या सकाळी तुमच्यापर्यंत मार्गदर्शन करणार आहे. पण आता पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेलं जी की पंचवीस सप्टेंबरला पोलीस भरती पडणार. मी परवा सुद्धा सांगितलं होतं की ती बातमी आलेली होती, त्या बातमीमधनं पण सांगितलं होतं की ते परफेक्ट नाहीये, त्याच्यावरती विश्वास ठेवू नका. त्यामुळे याच्या पुढे सुद्धा अजून खूप काही येतील, याच्या पुढे खूप काही होणार आहे. फक्त तुम्ही परफेक्ट राहता आला पाहिजे, तुमचं पाय ठामपणे रोवलेले पाहिजेत बघा बस. ते जर रोवलेले असतील ना, तुम्ही काही कधीही भरती पडली तर शंभर टक्के तुम्ही निवडण्यात येतात, हे मात्र नक्कीच. पण आताच्या घडीला एवढं फास्ट झालंय सगळं की बघायला नको, विषय सोडून द्या सगळा. नॉन क्रिमिनल दोन हजार सतरा पर्यंत आहे, चालेल का? सतरा का सत्तावीस? रंगनाथ सत्तावीस पर्यंत असेल तर चालून जाईल. Top master Vishal sir, Suraj Vadgaon, thank you so much Suraj. तुम्ही खरी माहिती असेल. येस, आपलं परफेक्टच आहे. कसं आहे माहिती आहे, प्रामाणिकपणा झुमतोय पोरांना, प्रामाणिकपणा चालत नाही इथं. हे क्षणिक सुख आहे, तेच पोरांना पाहिजे, दुसरं काय नको आहे. सोडून द्या विषय. आता माझे ऑफलाईनची पोरं सुद्धा याच्यामध्ये आहेत, सो विषय सगळा टोटली वेगळा आहे. गेले दहा महिने झाले या पोलीस भरतीसाठी प्रामाणिक झटतोय आणि निकाल फक्त बघायचा. एकतीस दिवसामध्ये आठ निकाल लावले सेंट्रल डिफेन्सचे आणि येणाऱ्या काही दिवसामध्ये वाढतील, त्यात काही शंका नाहीये, ते जाऊ दे. पण आताच्या घडीला आताच्या घडीला सगळ्यात महत्वाचा विषय पंचवीस सप्टेंबर पोलीस भरती पडायला नाहीये. आणि अजून उद्या सकाळी त्याच्यावरती परफेक्ट व्हिडिओ येणार आहे की पंचवीस सप्टेंबरचा विषय काय झाला. पण ह्या महाराष्ट्राला खोळा लावून सोडलेली बातमी जी आहे किंवा Telegram channel, YouTube channel and so on जे काय असतील ते सगळ्यांचा विषय सांगतोय. आज सगळे दांडिया खेळायला गेले, त्यामुळे ती ऍड येणाऱ्या चार पाच दिवसामध्ये पडेल, लक्षात ठेवा. कारण ते दररोज नाईटला त्यांचा दांडिया असणार आहे, सकाळी लेट उठ उठणार आहेत आणि मग लेट सगळा विषय चालू होणार आहे. सो कोणावरती विश्वास ठेवू नका, स्वतःवरती विश्वास ठेवा. फिजिकल लेखीचा रेशो याच्या आधी पण सांगितलं, आता पण सांगतोय. वेटेज देत असताना कशा कशा पद्धतीने वेटेज द्यायला पाहिजे जेणेकरून आपली सिलेक्शनची पॉसिबिलिटी वाढेल. एकच सांगतोय वारंवार, बाकी काही विषय नाहीये. पेपर, सगळे पेपर जानेवारी नंतर लिहून घ्या, लिहून सगळेचे सगळे पेपर जे का असतील जानेवारीच्या नंतर म्हणून समजायला लक्षात ठेवायचं. आताही सांगतोय, पोलीस भरती ही मॅक्झिमम करून जर आचारसंहितेचा एक दोन भाग मी लक्षात ठेवा तुम्हाला समजून सांगतोय. एक म्हणजे पहिली बातमी किंवा पहिली इन्फॉर्मेशन जी आहे, पहिली जी अपडेट आहे ते सांगतोय की दिवाळीच्या अगोदर विषय, दिवाळीच्या आधी आचारसंहिता, दिवाळीनंतर निवडणुका. त्यानंतर दुसरी बातमी एक आहे ती म्हणजे तीन टप्प्यांमध्ये आचारसंहिता. तीन टप्प्यांमध्ये जर आचारसंहिता झाली तर पोरांचं अजून सुद्धा नुकसान होणार, हे अगोदर सांगतोय, आताही बोलतोय, लक्षात ठेवा. जे आहे ते तोंडावरती विषय सोडून द्यायचं, ज्याला पटेल ते घेते, नाही पटेल त्याचं फिजिकल मधनं बाहेर पडते त्यावेळी त्याला पटायला चालू होते की आम्ही त्यावेळी सरांना हलक्यात घेतलं होतं. पण विनंती करतोय कोणी हलक्यात घेऊ नका, वर्दी पाहिजे असेल तर जडमध्येच घ्या, आम्हाला विषय सोडून द्या. ग्राउंड कधी होईल? ग्राउंड नोव्हेंबर नंतर, ग्राउंड नोव्हेंबर नंतर सुरू होते, ते लक्षात ठेवायचे. ग्राउंड नोव्हेंबर नंतर डिसेंबरच्या पंधरा तारखेच्या नंतर हे ग्राउंड होणार, लक्षात ठेवायचं. पण आताच्या घडीला आज जे काही असेल ऍड पडलेलं नाहीये, पण दोन दिवस जातील, परत वातावरण शांत होईल, परत आधी काय येणार तीस तारीख, अठ्ठावीस ऑगस्ट ला सांगितलेलं होतं, अठ्ठावीस ऑगस्टला भल्या भल्याने त्यावेळी मी विरोधात होतो. अठ्ठावीस ऑगस्टला पोलीस भरती पडणार नाही म्हणून मी महाराष्ट्रामध्ये सांगत होतो. पंचवीस तारखेचा विषय जो होता कालपर्यंत सांगत होतो. अठ्ठावीस तारखेवाल्याने तर चौदा तारखेला डायरेक्टली ग्राउंड घेतलेलं होतं त्यांनी त्यांच्या मनानेच. अठ्ठावीस तारखेपासून वीस दिवस जर पकडले तर जवळजवळ अठरा तारीख तरी फॉर्म भरायला पाहिजे ना, एवढं तर डोकं पाहिजे होतं. ते पण विसरून गेले आणि चौदा पंधरा तारखेला सप्टेंबरच्या फिजिकल चालू होणार म्हणून सांगितलं होतं, ते झालं नाही. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी फसवणुकीच्या लक्षात ठेवायचं. ह्याच्यामध्ये असं काही गोष्टी आहेत की विद्यार्थ्यांना भीती घालायची, आपले तेवढे जवळचे कसं सिलेक्शन होता येईल एवढा विचार करायचा म्हणजे झालं बघा. असा विषय नसावा. आपल्या प्रामाणिकपणावरती आणि आपल्या वरती ज्यांनी विश्वास ठेवलाय. आता हा युट्यूबचा चॅनल असेल तर आता मला आज संध्याकाळी पस्तीस हजार सबस्क्रायबर पूर्ण होतात. एवढा मोठा विश्वास, मी म्हण मी म्हणत नाही पस्तीस लाख, पण पस्तीस हजार ती कट्टर आहेत आपली, त्यांच्यासोबत आपण प्रामाणिक आहोत. एकवीस पासनं बावीस तेवीस चोवीस पंचवीस संपत आलं, एकही अपडेट अजूनही रॉंग निघाला नाही, लक्षात ठेवा. जेवढं जमेल तेवढं पोरांसाठी प्रामाणिक करतोय. सो अशा पद्धतीनं पंचवीस तारखेची ऍड पडलेली नाहीये, तो विषय त्यांचा, कारण की ते सगळे बिळात जाऊन बसलेले आहेत, लक्षात ठेवा. आता ऍड कधी पडेल हा एक विषय. मगाशी दोन टप्पे सांगितले, जे आचारसंहितेचा विषय होता. जर आचारसंहिता टप्प्याटप्प्याने झालं तर थोडासा प्रॉब्लेम मी तरी सुद्धा सांगतोय, ह्याच्या पाठीमागे अशा पद्धतीने झालेली नव्हती. पण आताच्या घडीला बत्तीस जिल्हा परिषदा आणि तीनशे सत्याऐंशी I think तीनशे ऐंशी प्लस नगरपालिका नगर परिषद वगैरे जे काही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहेत. सो एवढा मोठा मेजॉरिटीचा आकडा असताना हा विषय आहे की ह्या टप्प्याटप्प्याने घेण्याचा विचार चाललेला आहे. कारण की पाठीमागचे एवढे मोठी निवडणुका ठप्प असल्यामुळे त्या पूर्ण करायला सांगितलेल्या होत्या हायकोर्टानं, त्यावेळी सरकारनं त्यांना सांगितलं, वेळापत्रक जाहीर केलं. पण आता घडीला असा विषय झाला की मनुष्यबळाची कमतरता, ईव्हीएम मशीन असतील आणि बाकी सगळ्याच गोष्टीमुळे ह्या तीन टप्प्यात घेण्याचा प्रयत्न त्यांचा आहे. पण एक विषय असा आहे की त्याच्यामध्ये नव्याण्णव टक्के जो काही विषय आहे तो आचारसंहितेच्या अगोदर पोलीस भरती पडण्याचे चान्सेस भरपूर आहेत, लक्षात ठेवा. भरपूर म्हणजे भरपूर आहेत. पण आता ह्या मराठा आरक्षण, परत आचारसंहिता आणि आता होऊ घातलेलं जे काही एस आर पी एफ चालकचा विषय, जी आर पूर्ण महाराष्ट्रात समजून सांगितलेला होता की जोपर्यंत एस आर पी एफ चालकच्या जागा येत नाहीत पूर्ण गटावाईज, त्याशिवाय भरती पडणार नाही, पूर्ण महाराष्ट्राला सांगितलेलं होतं. आणि अजून सुद्धा एस आर पी एफ चालकच्या जागा यायला नाहीयेत गटावाईज, आणि ह्या काही लगेच भेटणार नाहीयेत, कारण की स्पेशल भरती ह्याची होत नव्हती, गरज होती. कारण एस आर पी एफ मध्ये खूप मोठ्या प्रमाणात वाहनांचा ताफा असतो, एक जवान चालकचं काम करतोय, हे नियमबाह्य आहे, लक्षात ठेवा. तरी सुद्धा तरी सुद्धा जवान लोक चालकचे काम करत होती, मग जवानचं काम कोण करणार? आणि हे बाब वारंवार लक्षात देऊन सुद्धा यावेळी परमिशन भेटवली. पण महाराष्ट्र पोलीस सेवा प्रवेश नियमामध्ये तरतुदींमध्ये काही चेंजेस करून त्यांना ह्या गोष्टी इन कराव्या लागतील एवढं लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं अतिशय महत्वाची जी बातमी होती की पंचवीस सप्टेंबरचा विषय कालपर्यंत अगदी परफेक्ट एकटाच होतो मी, बाकी मला माहित नाही, मी काय कुणाला फॉलो करत नाही, पण अतिशय महत्वाची इन्फॉर्मेशन होती. हे पोरांसाठी होतं, कारण की जे आपल्याला फॉलो करतात ती स्टेबल आहेत, आता स्टेबल आहे, टेन्शन घ्यायची गरज नाही. सर सांगतात ना, बस झालं. एवढा मोठा विश्वास तुम्ही दिलाय, त्याला जरा सुद्धा तडा जायचं काम आपण करणार नाही, लक्षात ठेवायचं. त्यामुळं महाराष्ट्रानं अख्ख्या बघितलंय की आपण हळवं करत आलोय वीस एकवीस पासून ते आतापर्यंत पाच वर्ष सलग तुमच्या सोबत आहे, लक्षात ठेवा. समजते का म्हणतोय? सो अशा पद्धतीनं हा भरतीचा एक विषय झाला. आणि अजून सुद्धा जे काय अडथळे वगैरे आहेत त्याची इन डिटेल्स मध्ये उद्या सकाळी व्हिडिओ येणार आहे. आठ वाजता व्हिडिओ येईल, आठ सव्वा आठ वाजता तुमच्यापर्यंत, की पंचवीस सप्टेंबरचं झालं काय आणि एकदम पोलखोल ते सगळा विषय येणार आहे त्याच्यावर. फिजिकल आहे ते नोव्हेंबर नंतर डिसेंबरच्या पंधरा तारखेच्या आसपास, आणि बाकीची लेखी बेकी आहे ती जानेवारीच्या पंधरा च्या नंतर मुंबई वगळता बाकी सगळं अशा पद्धतीने प्रोसेस होऊन जाईल. समजलं काय म्हणतोय? सो थोडक्यात तुमचं आचारसंहितेमध्ये ग्राउंड घेतलं घेता येत नाही, आचारसंहितेमध्ये ग्राउंड घेता येत नाही. एसईबीसी दोन हजार चोवीस ला काढलेला आहे, नॉन क्रिमिनल आणि कास्ट सर्टिफिकेट एकत्र आहे. चालेल चालेल चालेल. Non sir tenth board certificate वर name and birth date other documents पेक्षा वेगळे आहे. ॲफिडेविट करून चालते का? काय ॲफिडेविट करायची गरज नाहीये. तुला फक्त तिथं हमीपत्र लिहून घेतात आणि जॉईनिंग देतात. टेन्शन काय घेऊ नकोस, डिस्क्वालिफाय करत नाहीत. Ex serviceman sir, ex serviceman depends reservation सांगा. हा स्वागत गवळीजी, हा बोला ना, काय पाहिजे तुम्हाला इन्फॉर्मेशन? सर जाहिरात कधी येईल? आचारसंहितेच्या अगोदर जाहिरात येईल. ईडब्ल्यू एस मेरिट किती लागेल? मेरिट वरती आपण बोलूयात प्रॉपर इन्फॉर्मेशन. जागा पडल्या पडल्या तुम्हाला मी सांगून देईन की कोणकोणत्या कास्ट किती किती मेरिट असणार आहे. मुंबई पोलीसला शहाण्णव पॉईंट पन्नास टक्के मेरिट, फायनल मेरिट परफेक्ट लागलेलं होतं. फायनल मेरिट आपण मी स्वतः लावलेलं होतं मेरिट, लक्षात ठेवायचं, दोन हजार बावीस तेवीसच्या पोलीस भरतीचं. त्यामुळे इतिहास थोडासा वेगळा आहे. सर मुंबई पेपर मार्चला जातील काय? फेब्रुवारी फेब्रुवारी पंधराच्या नंतर लक्षात ठेव. मार्च म्हणून बसू नको. जेवढा आळस करशील तेवढं मग अवघड होईल विषय, कमी मार्क पडणार. आता तयारी कर, हे चार महिने गाजव, आळस करू नका अजिबात. नाही तेच काय पाहिजे. स्वागत गवळीजी, तुम्हाला काय पाहिजे? एक सर्व्हिसमॅन काय पाहिजे तेवढं सांगा, रिझर्वेशनचं सांगा, पण काय पाहिजे त्याच्यामध्ये? जानेवारी नाही, डिसेंबर पंधराच्या नंतर. कारण आचारसंहिता संपली, निवडणुका झाल्या की विषय संपतोय. ते नियुक्ती बियुक्ती काय किरकोळ कार्यक्रम असतात. एकदा तो पक्ष वगैरे ते निवडून आले की तेवढं तेवढं त्यांचे त्यांचे कार्यक्रम असतात, त्यामुळे तिकडे मनुष्यबळाची एवढी गरज नसते. पण सुरुवातीला आचारसंहितेच्या काळामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पोलीस संख्याबळ जे आहे ते गरजेचं असतं, लक्षात ठेवायचं. प्लीज मेरिटवरती मी नंतर बोलेन, त्याचा काय विषय नाही. स्पोर्ट्सवाल्यांचं ग्राउंड कधी होईल? स्पोर्ट्सवाल्यांचं जे कम्प्युटर आरक्षण आहे त्यांचं रिझर्वेशन वाल्यांचं वगैरे जे काही असतात ग्राउंड ते एक शेवटी शेवटी होतात, लक्षात ठेवायचं. स्टार्टिंगला जास्त करून होत नसतात. आचारसंहिता त्यांनी मे बी दिवाळीच्या अगोदर सांगितलेलं आहे, दिवाळीच्या अगोदर. सर एसईबीसी आरक्षण राहणार आहे का? दहा ऑक्टोबरकडे सगळ्यांचं लक्ष आहे. एसईबीसी आरक्षणाचा विषय परत एकदा बोलतोय. हायकोर्टानं सरकारला विचारलंय, तुम्ही जर मराठा आरक्षण जर अशा पद्धतीनं दोन तीन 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 चार चार ठिकाणी जर देत असाल तर मग हे दहा टक्के आरक्षण कुणाचं आहे, ते रद्द करणार आहात का, किंवा कोणासाठी आहात, किंवा काय करणार आहे, यासाठी दहा ऑक्टोबर शेवटची तारीख दिलेली आहे. आता सरकार काय करते तिकडे लक्ष लागलेलं आहे.
अंदाजे कधी जाहिरात येईल? मी अजून पण सांगतोय, निवडणुकीच्या अगोदर जाहिरात येईल, पण त्यांनी जे तीन टप्प्यांमध्ये जे आचारसंहिता लावणार आहेत त्या एका गोष्टीमुळे खूप मोठा प्रॉब्लेम येणार आहे, लक्षात ठेवायचं. एक सर्व्हिसमॅन डिपेंड ऑन रिझर्वेशन, कोणतं सर्टिफिकेट पाहिजे सांगा. स्वागत गवळी. एक काम करा, मला टेलिग्रामला मेसेज करा डायरेक्टली, तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन देतो. एकोणीसशे एकोणीसशे एक्क्याण्णव वाले फॉर्म भरू शकतील का? हो, शंभर टक्के, कारण की दोन हजार बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस सरसकट सगळ्यांना देऊन टाकले. रनिंग करताना शिनपेन होतात. शिनपेनचे तीन कारण आहेत. एक म्हणजे ओव्हर यूज, म्हणजे तुम्ही क्षमतेपेक्षा जास्त प्रॅक्टिस करताय. दुसरं म्हणजे हार्ड सरफेस, म्हणजे तुम्ही सरफेसनुसार तुमचं बॉडी वेट शिफ्टिंग किंवा तुमचं जे काय असेल मुवमेंट त्या चुकतायत. आणि तिसरं म्हणजे wrong shoes selection, walking shoes असतील किंवा बाकी सगळ्या गोष्टी असतील ह्या गोष्टींमुळे. आणि चौथं म्हणजे इनकम्प्लीट वॉर्मअप, याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी होत असतात. आता त्याच्यावरती तुम्ही बघा काय करताय आणि मग चला पुढे. सर दोन हजार बावीस पासून तुम्हाला फॉलो करतोय, मला कसली अडचण येत नाही. Yes, thank you so much Arfaz. Mumbai ground किंवा सगळेच ग्राउंड सरसकट नोव्हेंबर एंड किंवा डिसेंबर पंधराच्या नंतर, पंधरा नंतरच. सर तुमचा नाद खुळा जळगाव धुळा. <laughs> Thank you so much. E W S काढू शकतो कमी? हो हो, शंभर टक्के. सर ड्रायव्हरला L M V T R licence चालते का? Yes, L M V T R पाहिजे. पोलीस करिअर पॉईंट आपला जुना विद्यार्थी आहे, एल एम व्ही टी आरच पाहिजे, लक्षात ठेवा. या शंभर टक्के. कोणी कुठं फॉर्म भरा ह्याच्यावरती सुद्धा व्हिडिओ बनवा. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. पोलीस भरतीच कोणती? हो हो हो, शंभर टक्के. सर मला पीडीएफ पाहिजे होत नाही तुमचं पण काम करा. ज्यांना ज्यांना पीडीएफ हवे आहे, आजचा दिवस आहे बारा वाजेपर्यंत रात्री, ज्यांना ज्यांना पीडीएफ हवे आहे, हा पीडीएफचा एक विषय आलाय. महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी पीडीएफ बॅच, अकरा हजार पाचशे प्रश्न असलेले आपण सेल आउट करतोय. दोन हजार बावीस तेवीसच्या पोलीस भरतीमध्ये फक्त आणि फक्त साडेचार हजार क्वेश्चन होते, त्यावेळी त्रेपन्न प्रश्न होते आपले. यावेळी त्याचे अडीच पट आपण पीडीएफ घेतलेले आहे, अकरा हजार पाचशे प्रश्न आहेत. सो जर तुम्हाला ते हवे असेल तर आजच्या दिवसापर्यंत रात्री बारा पर्यंत ही ऑफर आहे. चौऱ्याऐंशी अडुसष्ट नव्याण्णव एकसष्ट अठ्याहत्तर या नंबरवरती मेसेज करा व्हॉट्सअप, तुम्हाला दोन मिनिटांमध्ये पीडीएफ भेटून जाईल. चौऱ्याऐंशी अडुसष्ट नव्याण्णव एकसष्ट अठ्याहत्तर या नंबरवरती मेसेज करा आणि लगेच तुम्हाला पीडीएफ भेटून जाईल.
ओबीसी असेल तर ईडब्ल्यू एस काढू. अरे नाही नाही, ओबीसी तर एक तर तुला एकाच वेळी तुला दोन दोन कास्ट वरती दावा करता येत नाही, तो सुद्धा गुन्हा लक्षात ठेवायचा. एकच तुला ठेवता येते लक्षात ठेवायचं. तुझे दोन जरी काढलास तरी सुद्धा अप्लाय करताना तुला एकाच कास्ट मधून अप्लाय करता येणार लक्षात ठेवायचं. त्यामुळे दोन दोन तीन तीन कारण काय उपयोग नाहीये. सर एस आर पी एफ एकोणीशे त्र्याण्णव बसेल का? शंभर टक्के बसेल विकास, बसून जाईल. कोणी कुठे फॉर्म भरायचं यावर शंभर टक्के व्हिडिओ बनवतो. आता तरी व्हिडिओ बनवू शकत नाहीये, उद्या सकाळी तुला शंभर टक्के बोलवून टाकेल. L M B N T R चालत का? हो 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 चालत नाही का? चालून जाते भिडू. अतुल पवार सर तुम्ही खूप छान सांगताय माहिती, पोलीस भरतीबद्दल तुमचे खूप खूप आभार. आई तुळजाभवानी उदंड आयुष्य लाभू दे. शंभर टक्के. आज आज जे काय स्टेज आहे, आज काय जो काय विषय असेल तो सगळा माझ्या पोरांसोबत आहे. आता सुद्धा पटणार नाही, समोर अभ्यास चालू आहे, अभ्यास चालू आहे. समजते काय म्हणतोय? नुसतं बोलणं नसावं, काम पण पाहिजे, तसं लक्षात ठेवायचं. अभ्यास चालू आहेत, आता सुद्धा गेलेत खाली चार पाच जण. कार्यक्रम आहे, सुट्टी देत नाही आपण. सर फॉर्म, सर कधी फॉर्म आने वाले? फॉर्म आचारसंहितेच्या अगोदर येतील, टेन्शन काय घ्यायची गरज नाही. श्रावणी प्रकल्प दाखला वडिलांच्या नावाने आहे, चालेल का? श्रावणी चांदेकर, कोण कुठला डिस्ट्रिक्ट आहे तुझा? तू जरा मला टेलिग्रामला मेसेज कर श्रावणी, मी तुला गायडन्स करेन. आतापासून तयारी चालू केली होईल का? शंभर टक्के. परशुराम कवाळे, आतापासून तयारी जर केला तर अजून सुद्धा वेळ आहे, अजून सुद्धा वेळ आहे. शंभर टक्के चाळीसच्या प्लस ग्राउंड जाणार तुम्ही. दोन तीन महिन्याचा ग्राउंड जर प्रोफेशनल केला तर शंभर टक्के तुम्ही चाळीस प्लस ग्राउंड जाणार. आणि लेखीला सुद्धा अजून चार ते साडेचार महिने तब्बल आहेत, अजूनही वेळ गेलेला नाहीये, आत्ताच जागे व्हा, एवढं लक्षात ठेवा. कडक होती विकास अंकुश सर, तुमची साडेचार हजार पीडीएफ घेतली होती, कडक होती. परवाच्या एमपीएससी मेन्स मध्ये एमपीएससी मेन्स मध्ये मराठी ग्राउंड मध्ये सव्वीस क्वेश्चन होते, सव्वीस क्वेश्चन. ग्राउंड वरती चालता फिरता मी क्वेश्चन विचारतोय पोरांना, तेच क्वेश्चन तिथं पेपरला येतात, म्हणजे विचार करा काय असेल. त्यामुळं हार्डवर्क आहे आपलं, त्याच्या पाठीमागे निकाल तर लागणार, त्यात काही शंकाच नाहीये. आचारसंहिता कधी निघेल? आचारसंहिता ही दिवाळीपूर्वी, आचारसंहिता दिवाळीपूर्वी. एल एम बी नाही, एल एम बी नाही चालणार, L M B T R T R पाहिजे. एस सी कास्ट एकोणीशे चौऱ्याण्णव बसेल का? शंभर टक्के बसते, डोळे झाकून तयारी कर. वनरक्षक वरती सुद्धा खूप दिवस झालं थोडंसं इग्नोर झाले, पण तिथली इन्फॉर्मेशन आपण काढून घेतोय. उद्या किंवा परवा त्याच्यावरती व्हिडिओ बनवीन वनरक्षक वरती.
खूप सारे प्रश्न आहेत मुलांचे. प्लीज सर्वांनी लाईक करा. एवढं प्रामाणिक काम करतोय तर प्लीज एखादा लाईक करायला विसरू नका. आपल्या हक्काचा चॅनल आहे. पस्तीस हजार सबस्क्रायबर सुद्धा करून टाका, आज पूर्ण होतील. सर ओबीसी आहे, ईडब्ल्यू एस भेटत तर त्यात भरू का? ओबीसी आहे पण एकाच वेळी तो दोन दाखले काढू शकत नाहीस. आणि ह्यावेळी सुद्धा एसईबीसी, ओबीसी आणि ईडब्ल्यू एस हे मेरिट परत सांगतोय डोक्याच्या बाहेरचा विषय होणार आहे. दोन हजार पंचवीसच्या पोलीस भरतीला एसईबीसी, ईडब्ल्यू एस आणि ओबीसीचं मेरिट मध्ये मजा बघायची फक्त फक्त आणि फक्त मराठा आरक्षणामुळे हे सगळे गोंधळ झालेत. पाठीमागच्या ह्या भरतीतल्या दोन हजार बावीस तेवीसच्या पोलीस भरतीतल्या तब्बल साठ ते सत्तर पोरांना एसईबीसी किंवा ईडब्ल्यूच्या ज्या मॅटरमुळे गोंधळ झाला, ट्रेनिंग सेंटरमधून उचलून घेऊन गेलं आणि डिस्क्वालिफाय करण्यात आलेलं आहे. म्हणजे विचार करा किती मोठा फटका हा होऊ शकतोय या कास्टमुळं. I love you Guruji, thank you so much Nagesh sir. P D F number, P D F number sir, P D F number सांगा, मोबाईल नंबर पाहिजे. चौऱ्याऐंशी अडुसष्ट नव्याण्णव एकसष्ट अठ्याहत्तर या नंबरवरती आत्ताच व्हॉट्सअप मेसेज करा. आज रात्री बारा पर्यंतच ऑफर आहे. त्याच्यासोबत डाएट प्लॅन सुद्धा फ्री आहे. डाएट प्लॅन एवढा प्रोफेशनल आहे की नॅशनल लेवलचे ऍथलीट वापरतात तो डाएट प्लॅन अगदी कमी रेटमध्ये घरच्या घरी कसा बनवता येईल तो विचार करून तुमच्यापर्यंत दिलेला आहे. आपली पोरं सरसकट ऑफलाईनची तेच वापरतात. अजिबात स्टेरॉइड नाही, पावडर नाही, एक रुपयाची गोळी नाही, काय काय नाहीये, कुठलंही शिनपेन नाही, कुठलाही त्रास नाही. दिवसाला सहा सात तास प्रॅक्टिस करतात पोरं. आता सध्या माझी दहा दहा महिन्याची बॅचेस आहेत. विषय काय नाहीये, फक्त उत्तर आता निकालात द्यायचं आहे, बाकी काही करायचं नाहीये. शूज कोणता बेस्ट राहील वगैरे वगैरे खूप सारे प्रश्न आहेत. एक तुमचे जे हे आहेत कमेंट्स आहेत त्याच्यावरती मी शंभर टक्के उद्यापासून काम करायला सुरुवात करेन. तुम्हाला याच्यावरती शंभर टक्के गायडन्स करेल. एक टक्का सुद्धा इकडे तिकडे होणार नाही, एक टक्का सुद्धा इकडे तिकडे होणार लक्षात ठेवा. हे माझ्यासाठी बेसिक क्वेश्चन आहेत, त्यामुळे ह्याच्यावरती सगळे उद्या मी उत्तर देईन. एस सी कास्ट एकोणीसशे चौऱ्याण्णव S R P F age बसेल का? शंभर टक्के एस आर पी एफ नाही, सगळ्याच कास्टला बसून जाशील तू. लेकीला स्कोर वाढत नाही तर एक काम कर, आपली पीडीएफ बॅच आहे, सगळ्यांना सांगतोय, महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी अकरा हजार पाचशे प्रश्न असलेली महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी पीडीएफ आपण तयार केलेली आहे, ज्याच्यामध्ये आपण सगळे घटक पूर्ण केलेला आहे. शिपाई आहे, चालक आहे, बॅट्समन आहे, कारागृह आहे, एस आर पी एफ आहे, सगळेचे सगळे घटक छत्तीस जिल्ह्यातल्या सगळ्या घटकांसाठी आपण ही पीडीएफ तयार केलेली आहे. त्याच्यामध्ये मराठी ग्रामर होतं, जे के जी एस आहे, गणित आहे, बुद्धिमत्ता आहे, त्याच पद्धतीनं चालू घडामोडी तर दोन हजार बावीस पासून दोन हजार पंचवीस पर्यंत केलेत. आणि त्याच पद्धतीने पोलीस प्रशासन असेल, तांत्रिक घटक असेल, पदाशी निगडीत क्वेश्चन असतील, पाठीमागच्या जुन्या क्वेश्चन पेपर असेल, सगळे सोडवून दिलेत. आत्ताच्या पोलीस भरतीला अतिसंभाव्य प्रश्न कशा पद्धतीने असतील ते सुद्धा सोडवून दिलेत. काय काय ठेवलेलं नाही, सगळे सगळे क्लिअर केलेले आहेत. अकरा हजार पाचशे प्रश्न आहेत. तुम्ही घर बसल्या पाच मिनिटांमध्ये तुम्हाला पीडीएफ भेटून जाणार आहे. चौऱ्याऐंशी अडुसष्ट नव्याण्णव एकसष्ट अठ्याहत्तर या नंबरला मेसेज करून टाका.
एस आर पी एफ जागेबद्दल नवीन जी आर आलेला आहे. होय, तेच सांगितलं मगाशी आलेल्या की अजून सुद्धा दोन तीन जी आर नवीन आलेले आहेत, त्याच्यावरती सांगतोय, उद्या सकाळी गायडन्स करेन, लक्षात ठेवा. हा डाऊन डाऊन शिफ्टर थर्टीन चालून जाईल. बेस्ट शूज आहे, माझ्या आवडता शूज आहे. एकेकाळी इलेव्हन होता त्यावेळी, इलेव्हन ट्वेल्व होता, आता सुद्धा थर्टीन आलाय updated. Nike down shifter thirteen सुद्धा चालून जाईल, काय विषय नाही. विकास अंकुश सर, तुम्ही खरंच मास्टर आहात, तुमच्यासारखं कोणी गुरु नाहीये. हो का, मास्टर हे नावात नसावं. मास्टर हा अवॉर्ड भेटलाय दोन हजार सतरा अठरा, लक्षात ठेवा. ते काय असा नाहीये वरच्यावर कोणी म्हटलं म्हणून विषय नाहीये. तो कामाची दखल घेऊन आपल्याला तो आपल्या जिल्ह्याने तो अवॉर्ड आपल्याला दिलेला आहे, लक्षात ठेवा. विषय वेगळा आहे. ज्यावेळी एक लाख सबस्क्रायबर होते त्यावेळी बरोबर कार्यक्रम लावणार आहे महाराष्ट्राचा, हे मात्र नक्की आहे. ग्राउंड कधी सुरू होईल? ग्राउंड हे नोव्हेंबर नंतर, डिसेंबर नंतरच, नोव्हेंबर एंड किंवा डिसेंबर पंधराच्या नंतर, डिसेंबर पंधराच्या नंतरच. तुमचे जे क्वेश्चन आहेत ते उद्या सकाळी पण नोट डाऊन करून त्याच्यावरती एक मोठा व्हिडिओ बनवेन. आता जेवढे काही जेवढे असतील तेवढ्या सर्व विद्यार्थ्यांना विनंती करतोय, ह्या हार्डवर्कसाठी फक्त एक लाईक करा फक्त, बाकी काही करू नका. एक लाईक करून शेअर थोडं करून द्या. आपला चॅनल सबस्क्राईब करा जेवढे नवीन आहेत. आज संध्याकाळपर्यंत पस्तीस हजार सबस्क्रायबर पूर्ण होऊ देत, म्हणजे आम्हाला पण चांगलं वाटेल की बाबा आपण काम करतोय प्रामाणिक, जे ओरिजिनल असेल ते देतोय, ऑथेंटिक देतोय, ऑफिशियल देतोय, सगळ्यांच्या अगोदर तुमच्या पण पोस्ट करायचं काम करतोय. पंधरा दिवस वीस दिवस अगोदर काही गोष्टी पुढे बघा की पोलीस भरती पडल्यानंतर इथं कोण गाजणार, जो टेक्निकली आहे, जो ऑफिशियल पर्सन आहे तोच गाजतोय, बाकी सोडून द्यायचा विषय. ठीक आहे. मुंबईचं ग्राउंड आणि बाकी सगळ्याच गोष्टी लक्षात ठेवा. डिसेंबर पंधराच्या आसपास किंवा डिसेंबर महिना लक्षात ठेवायचं, डिसेंबरच्या आसपास, नोव्हेंबर डिसेंबरच्या आसपास. शंभर टक्के एस एस जी डी करत असाल तर तुला मॅथ्स रिजनिंग तुझं परफेक्टच असेल. फक्त आता जे के जी एस वरती भर दे, चालू घडामोडी जे अपडेट असेल तेवढं बघ आणि कार्यक्रम करून टाक, काय अवघड नाहीये. एसीबीसी राहील, एसीबीसी राहील, काय टेन्शन नको. पण दहा ऑक्टोबर शेवटची तारीख दिली, तिथं सरकार काय करते बघूयात आता. गृहमंत्री व्हावं नको व्हावं आपल्याला गृहमंत्री वगैरे आहे ते सुखा नाही. पोरांसाठी राबणारा गृहमंत्री नाहीये. आपल्याकडे पद नसलं चालेल, पण आपण पोरांसाठी राबायचं, दुसरं आपल्याला काय माहित नाही. एल एम ई नाही चालत, L M E T R पाहिजे. तेच सांगितलं मगाशी, शिनपेनचं रिझन असं आहे की हार्ड सरफेस वरती तुमचं बॉडी वेट शिफ्टिंग प्रॉपर नाही झालं तरी सुद्धा शिनपेन होतात, लक्षात ठेवायचं. आणि मगापासून सांगितले ओव्हर यूज वगैरे सांगितले, हार्ड सरफेस सांगितलं, रॉंग शूज चूजिंग चूज केल्यानंतर सुद्धा होतो, किंवा विदाऊट इनकम्प्लीट जे काही इनकम्प्लीट वॉर्मअप आहे त्यांना सुद्धा होते, लक्षात ठेवायचं. ह्या पाच सहा घटक आहेत त्याच्यामुळे हे होतात. एकोणीशे त्र्याण्णव आहे एस आर पी एफ चालेल का? कुलदीप चालून जाते, टेन्शन काही घेऊ नको. सर ग्राउंड पंचेचाळीस लेखी नव्वद, रघुनाथ काय असं शंभर टक्के होऊन जाईल, विषय सोडून दे. यावेळी गुलालच घेऊन ये माझ्याकडे तू.
फॉर्म सुटल्यावर नवा जॉईनिंग होईपर्यंत गायडन्स करतोय. आता आतमध्ये पोरं आहेत पण त्यांचे मेसेज कॉल आपल्याला आहेत आता, सर काय असं झालंय, सर काय करू, तसं झालंय काय करू, विषय सोडून द्या. समजलं? गेले पाच वर्ष राबतोय पण एवढ्या इगोनं कधी बोललो नव्हतं, पण आज इगो आलाय लक्षात ठेवा आणि येणार, कारण हार्डवर्क करतोय आपण पोरांसाठी. ठीक आहे, रनिंगसाठी व्हिडिओ बनवूयात. Alfaz, thank you so much. Social मीडियावर अपडेट आली की मास्टर विशाल सरांचं पहिलं मार्गदर्शन घ्यायचं. Thank you so much all of you, तुमच्यामुळे सगळ्या गोष्टी आहेत. Thank you so much. S R P F ground E W S किती मार्क? कमीत कमी शहाऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, सत्याऐंशी प्लस मार्क जावे लागतील, कारण की तिथं पंच्याण्णव, शहाण्णव, सत्त्याण्णव मार्क घेणारे सुद्धा पोर आहेत एस आर पी एफ ला. ग्राउंड मुंबईचा असू दे किंवा अदर डिस्ट्रिक्टचा असू दे, सगळेच्या सगळे नोव्हेंबर एंड, नोव्हेंबर पंधरा नंतर किंवा नोव्हेंबर एंड अशा पद्धतीने किंवा डिसेंबरच्या पहिला आठवडा अशा पद्धतीने होऊन जाईल, लक्षात ठेवा. आता फक्त ह्यामध्ये जे चार पाच घटक आहेत ना, त्यामुळे थोडंसं वरखाली होऊन जाईल, नाहीतर विषय सोडून द्या. एक काम करा, खूप वेळ झालाय, वेळ तेवढी घालू नका. रात्र रात्र कुठल्याही सोशल मीडियावरती बसू नका, कुठेही लाईव्हला बसू नका. मी आलोय तर मला वाटतं वीस दिवसापूर्वी आलेलो, आज आलोय, कारण की दिवसा गणित आणि पावला गणित अपडेट येत नसतात रे बाळांनो, अपडेट येतच नसतात, सोडून द्या तुम्ही विषय. कोण काय सांगतंय कोण काय सांगतंय विषय सोडून द्या रे. आज कसं तोंडावर पडलं सांगा, कुठल्या बिळात बसलेत काय माहित, त्यांच्या दांडिया तेवढा काढून घ्या, ते जरा असेच डान्स करू देत कुठं जाऊन, असा एवढा सोपा विषय नसतोय. समजते का म्हणतोय? त्यामुळे एक सांगतो तुम्हाला, जर वर्दी पाहिजे पहिला सोशल मीडियापासून लांब राहा. नऊ पासून दहा, अकरा, बारा पर्यंत लाईव्ह चालू असतात. आपली पोरं बिचारी त्यांच्या शिव्या खात असतात. आपण कुठे शिव्या गेलोय? दोन हजार वीस पासून आहे, कुठल्या शिव्या घातलेत, काय बोललोय, काही काय विषय नाहीये, कारण पोरांमुळे आपण आहोत असा विषय असतोय. विषय सोडून द्या. सगळ्यांनी अभ्यास प्रॉपर करा, लेखी सुद्धा जोरात करा. आपली जी पीडीएफ आहे ती आज रात्री बारा पर्यंत आहे, उद्यापासून रेट वाढणार लक्षात ठेवायचं. आज फक्त तीनशे नव्याण्णव रुपये मध्ये तुम्हाला अकरा हजार पाचशे प्रश्न प्लस तुम्हाला डाएटचा जो पीडीएफ प्लॅन आहे नव्याण्णव रुपयेचा, तो सुद्धा आपण मोफत देतोय आजच्या दिवसापर्यंत. सो बघणाऱ्या सगळं सर्व विद्यार्थ्यांना विनंती करतोय, उद्या सकाळी आठ वाजता व्हिडिओ येणार आहे, प्रॉपर दोन व्हिडिओ येणार आहे, ते तुम्ही बघायचं आहे, तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन भेटून जाईल. आता जे जे आहे त्यांनी एक काम करा, आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, पस्तीस हजार सबस्क्रायबर पूर्ण होऊन जातील आणि आपल्या व्हिडिओला लाईक करायचं आहे. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना आपण शुभेच्छा देतोय आणि मी तर थांबतोय तोपर्यंत शुभ रात्र.